त्यांनी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करा.
सर्वप्रथम शाळेतच आपल्या अभ्यागत म्हणून बोलवलं याच्यासाठी प्रणिताताईचा फोन आला, त्यावेळेस मी तिला म्हटलं हो येते की भेटूया. आणि इथे आल्यानंतर पुन्हा पुन्हा ग्राउंडवर गेल्यानंतर जाणवतं की आपल्या शाळेने आपल्यासाठी काय काय करून ठेवलंय. ज्यावेळेस बाहेर जगामध्ये तुम्ही मुलं सगळी जाता त्यावेळेस तुम्हाला हा जो शिधा असतो, इथे मिळालेली शिदोरी असते, ती आयुष्यभर उपयोगी पडतेच. आत्ता अभ्यागतांचं मार्गदर्शन हा जो शब्द वापरला त्याच्यामध्ये मार्गदर्शनापेक्षा तुम्ही इथून घेऊन जाणार आहात त्या गोष्टींची तुम्हाला जाणीव व्हावी आणि आता तुम्ही खेळताय खेळाडू म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही उत्कृष्टता प्राप्त करावी ह्यासाठी मला माहिती असलेल्या ज्या काही दोन गोष्टी आहेत त्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुमचा जो हा क्रीडाकुलचा वर्ग इथे बसलेला आहे किंवा तुम्ही बसलेला आहात त्यातली ही जी क्युरिओसिटी असते ना, तिथे कोपऱ्यात फोन वाजला त्याला मांजरीचा आवाज होता, सगळा वर्ग जो आहे तो अरे बापरे कोणी मांजर आणली अशा पद्धतीने तिकडे बघत होता. ती जी मुलं आहेत की नाही त्यांच्यासाठी आत्ताचं माझं हे बोलणं असणार आहे. तर क्युरिओसिटी, कुठल्याही गोष्टी जाणून घेण्याची इच्छा जी आहे ती अविरत जागी ठेवणं, याच्याबरोबरच तुम्हाला स्वयंशिस्त लागावी, त्याच्यातून तुमची जडणघडण, इंडिपेंडन्स जो आहे तो वाढावा आणि तुम्हाला नवीन गोष्टी ज्या आहेत त्या पादाक्रांत करण्याची सवय लागावी, याच्यासाठीचं हे शिबिर होतं. आणि म्हणूनच आई वडिलांना तुम्ही भाजी खायला शिकलात, ताट धुवायला शिकलात, घरी येऊन झोपायला शिकलात, आळस तुमचा दूर झाला, ह्या गोष्टींचं कौतुक वाटत असलं तरी घरकुलच्या मुलांमध्ये होणारा हा बदल आणि क्रीडाकुलच्या मुलांमध्ये होणारा बदल यात महत्त्वाचा आणि मोठा फरक आहे. का? कारण की तुम्ही स्पर्धा करण्यासाठी बाहेरच्या जगाबरोबर ओपन होणार आहात. तुमची खेळातली जी स्पर्धा आहे त्याच्यातलं जे प्रावीण्य आहे त्याच्यात तुमचं यश जे आहे ते नेहमी मोजलं जाणार आहे. मग नेहमी सांगताना, तत्वज्ञान जगताना आपण काय म्हणत असतो की स्वतः स्वतः होतात त्याच्यापेक्षा चांगलं बना. आणि ही जी व्याख्या आहे ही मैदानात उतरलं की गुंडाळून ठेवावी लागते, कारण स्वतः तर जिंकायचं असतं आणि ते समोरच्याला हरवल्याशिवाय करता येणं शक्य नसतं. आणि मग त्याच्याबरोबर जी येते फिलॉसॉफी की जिंकल्यानंतर उन्मत्त न करणं आणि हारलं तरी खचून न जाणं, याचं जे प्रशिक्षण आहे हे देण्याचं काम ह्या शिबिरामध्ये तुम्हाला नकळतपणे घडलेलं आहे. जसं निखिल दादा आत्ता म्हटला की स्नायूंचा एन्ड्युरन्स वाढवणं, दमदारपणा वाढवणं, या ज्या गोष्टी आहेत ह्या प्रत्येक खेळात उपयोगी पडतात आणि त्या खेळामध्ये उपयोगी ट्रान्सलेट होण्यासाठीच्या तुमच्या ज्या टेस्ट होत्या, परीक्षा होत्या, त्याचा रिझल्ट इथे त्यांनी दाखवला. त्याची जाणून घेण्याची क्युरिओसिटी मगाशी मी म्हटलं तुम्हाला सम बघायला मिळेल इथे, हे मला मगाशीच सांगितलं गेलं. ते बघितल्यानंतर मला आनंद का झाला, तर तुम्ही नकळतपणे या गोष्टींना छोट्या वयामध्ये एक्सपोज होताय आणि मग हे तुम्हाला एक्सपोजर जे मिळतं ते आंतरराष्ट्रीय पातळीवरचं आहे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन भारताचे खेळाडू होण्यासाठीची तुमची तयारी आत्ताच सुरू होतीये. तर ह्या संधीचा जो उपयोग आहे तो करून घेणं सोडू नका, कारण ह्या तुमच्या प्रवासामध्ये जसं मगाशी पद्य म्हटलो आपण, त्याच्यामध्ये एक ओळ होती ती मला खूप आवडली की कुठलाही जात, कुठलाही धर्म हा जो आहे हा आम्ही ठेवणार नाही, तो आम्ही मोडून पाडू आणि नवीन सूर्याच्या सारखं तळपणारं तेज जे आहे ते धारण करून या जगामध्ये आमचं अस्तित्व जे आहे ते निर्माण करू. तर इथून पुढच्या आयुष्यामध्ये तुमचं जे काम आहे, तुमचा जो धर्म आहे तो खेळणं हा असणार आहे आणि तुमच्या खेळाच्या प्रती असलेलं तुमचं डेडिकेशन, शिस्त याच्यातून आउटपुट जे आहे ते ठरणार आहे. मग प्रोसेस बाउंड व्हा, आउटपुट ओरिएंटेड होऊ नका. म्हणजे काय, कर्मण्येवाधिकारस्ते. या दोन्ही गोष्टी शिकवू शकते अशी एकच शाळा आहे आणि ती म्हणजे ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय आणि त्याचे तुम्ही विद्यार्थी आहात. त्याच्यामुळे तुम्ही जो प्रयत्न चालू केलेला आहे त्याची दिशा जी आहे ती सापडताना मला कशी सापडली, तर शिक्षण ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालयातलं, त्याच्या पुढचं जे शिक्षण आहे ते आयुर्वेदातलं आणि खेळातलं जे करिअर आहे ते पॉवर लिफ्टिंगमधलं, की जो स्नायूंचा बळकटी किती प्रमाणात आहे, ते बारवर वजन किती लावलेलं आहे ते उचलून दाखवणारा खेळ आहे. मग आता ह्या ज्या तीन गोष्टी आहेत त्याच्या कॉम्बिनेशनमधून खेळाडूंसाठी त्यांनी खेळामध्ये उत्कृष्टता प्राप्त करावी ह्यासाठी काय करायला हवं त्या गोष्टींचा अभ्यास जो आहे तो झालेला आहे आणि अजूनही चालू आहे. मग त्या गोष्टी ज्या वेळेस मला दिसतं इथे की तुम्ही बस्ती, नस्य, मसाज, त्याच्यानंतर तुमचं प्राणायाम, उपासना म्हणजे मेडिटेशनपासून सगळ्या गोष्टींची बैठक तुमची इथे तयार होते. तुम्हाला झोपेचं महत्त्व कळतं, आहाराचं महत्त्व कळतं, तुमची सायकोलॉजी जे आहे, विचार जे आहेत ते त्या खेळाच्या दृष्टीने कसे तयार करायचे ह्याचं महत्त्व कळतं. छान मुलांनी लिहिलेल्या डायऱ्या इथे मी वाचल्या, त्या डायरीमध्ये तुम्हाला स्वतःचे विचार आणि अनुभव व्यक्त करण्याची सवय लागते की जे तुम्हाला नंतर वाचल्यावर स्वतःचंच कळतं की मला याच्यामध्ये काय बदल करणं अपेक्षित आहे. म्हणजे अवलोकन जे आहे, अनालिसिस जे आहे ते तुमचं तुमचं सुरू होतं.
मग आता सामान्य लोक जे आहेत ते ज्या गोष्टी करतात त्याच्यापेक्षा वेगळ्या गोष्टी तुम्हाला कशा कराव्या लागणार आहेत? तर सामान्य लोक अभ्यास करतात, जमेल तसं थोडं खेळतात आणि त्यांचा दिवस संपतो. तुमच्या वयाची तुमचा दिवस सुरूच होतो कष्टाने. बऱ्याच जणांनी डायरीमध्ये लिहिलंय की मी इतका दमलेलो होतो किंवा होते की मला खूप भूक लागत होती आणि कधी एकदा झोपतोय असं वाटत होतं. खूप दमल्यामुळे अंग दुखत होतं. शेवटच्या दिवशी तर मला वर्कआउट पण करावा वाटत नव्हता. तर मग हे दमलेलं असताना सुद्धा रिकवर होणं आणि पुन्हा नव्या दमाने वर्कआउटसाठी उभं राहणं, ही जी लाईफस्टाईल आहे ही तुम्हाला बरेच वर्ष, वर्षानुवर्ष फॉलो करावी लागणार आहे. बघा, चार वर्षाचं तीन वर्षाचं असल्यापासून अ आई शिकायला सुरुवात होते आणि निबंध येईपर्यंत, मोठा निबंध लिहायला येईपर्यंत दहावीत गेलेलो असतो आपण. म्हणजे जवळजवळ बारा वर्षांचं शिक्षण लागतं. मग एखाद्या खेळामध्ये बेसिक प्रावीण्य मिळवायचं असेल तर कमीत कमी तेवढी वर्ष तर जाणारच आहेत. मग ती योग्य दिशेने तुमच्या स्वतःच्या क्षमतांचा वापर करून जर दिली गेली तर एक्सलन्स जो आहे तो प्राप्त करणं अजिबातच अवघड नाहीये. आणि मग तुम्ही फॉर्च्युनेट का आहात? हे सगळे पालक आहेत तुमच्या बरोबर, तुमच्या बरोबरीने त्याच्यामध्ये सामील होणार आहे. मग जे रूल्स अप्लाय होतात नॉर्मल लोकांना त्यांच्यापेक्षा वेगळ्या गोष्टी, वेगळ्या पातळीची शिस्त, वेगळ्या पातळीच्या आहाराची सवय, मानसिक सुद्धा आणि फिजिकली आहाराची सवय सुद्धा, जे काही कन्झ्युम केलं जातं, आहारती ग्रहण केलं जातं, त्या सगळ्याची शिस्त तुम्हाला लागते. आणि ह्या शिस्तीतूनच मग तुम्हाला चांगलं खेळाडू जे आहे ते घडायला मिळणार आहे. मग क्रीडाकुलमध्ये आहात तर क्रीडा जी आहे, खेळ जो आहे, त्याच्यातला एक्सलन्स जो आहे तो प्राप्त करण्यासाठी जे जे काही लागतं त्याचा सर्व दर्शन संग्रह म्हणजे काय, ज्या क्षेत्रातलं जे घेतल्यानंतर तुम्ही एक्सलंट होणार आहात ते सगळं तुम्ही घ्यायला पाहिजे. हेके हेकेखोर होणं, माझं तेच बरोबर आहे असं वाटणं आणि फक्त तेच करत राहणं, यांनी जे फाईव्ह पर्सेंट आउटलायर्स असतात, ऑलरेडी जेनेटिकली सुपिरियर्स बाजूला असतात, त्यांना फायदा होऊ शकतो. मग आपल्याला reaping the benefits of all good हे जर जमायचं असेल तर जे हे आत्ता तुम्हाला पद्धत बांधून दिली आहे त्याचा पूर्ण उपयोग जो आहे तो तुम्ही करून घेतला पाहिजे. बोलताना मला ताईंनी सांगितलं, माझा भाऊ जो आहे छोटा तो क्रीडाकुलमध्येच होता, इथे प्राणीमित्र म्हणून काम करायचा तो पाचवी सहावीत असल्यापासून. शाळेत बाटलीमध्ये साप घेऊन आला होता, एकदा बेडूक पण घेऊन आला होता. तर असं जगावेगळं काहीतरी वाह्यात खोड्या करणारी जी मुलं असतात तीच खेळामध्ये पुढे काहीतरी चांगलं करतात असं जनरली असतं, कारण की चौकटीत बसणारी ती नसतात. आणि मग तसं पाहायला गेलं तर खेळ या गोष्टीचा माझा खूपसा संबंध नव्हता, पण शाळेमध्ये कधीतरी एकदा सोनवणे गुरुजी इथे आहेत, त्यांना मी धन्यवाद म्हणेन की त्यांनी मला सांगितलं तुझ्याकडे ते आहे आणि तू खेळायला पाहिजेस. हाय जम्पमध्ये मार्गदर्शन केलं सरांनी मला. आणि देवळेकर गुरुजींनी तर घडवलंय असं म्हणायला हरकत नाही. मग अशा लोकांचा जो सहवास आहे तो तुम्हाला ऑलरेडी मिळतोय, मिळत राहणार आहे. जरी तुम्ही छोटे आहात, मांडी घालून बसून दमलेले आहात, कंटाळलेले आहात, थंडीमुळे बऱ्याच जणांना खोकला पण येतोय, तर हे सगळे बारीक सारीक एलिमेंट्स जे आहेत ते बाजूला ठेवले तरी ने नेतृत्व गुण आहेत, खेळाडूची कौशल्य आहेत, आयुष्य जगण्याची उमेद आहे, वक्तृत्व कला आहे, लेखन कौशल्य आहे, विचार विचारांची बैठक आणि मांडणी जी आहे ती तयार होण्याची पद्धत आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन बाहेर पडत असणार आहात तुम्ही, तरी सुद्धा तुमचा पहिला धर्म जो आहे तो खेळाडू असणार आहे. आणि म्हणूनच मी सांगताना सुद्धा म्हटलं की प्रॅक्टिकली खूप छान वाटतं तात्विक विचार जे आहेत आणि बैठक जी आहे ती मांडणं. माझी एक्सपर्टीज जी आहे एका शब्दात मास्तरांना मी सांगितलं, मास्तर सगळं बरोबर आहे, पण ह्या मुलांना तुम्ही रोज कंपल्सरी ॲटलिस्ट संपूर्ण अंडी, होल एग्स जी आहेत ती खायला द्यायला पाहिजे. प्रॅक्टिकली करता येण्यासारखा हा खूप एक महत्त्वाचा आवश्यक असणारा बदल आहे. त्याच्यावर तात्विक मतभेद आणि वादविवाद जे आहेत ते करायला मी तयार आहे, पण तरी सुद्धा ज्या वेळेला खेळाडू म्हणून उभं राहायचं असतं त्यावेळेला मनाची शक्ती तर लागतेच, पण शरीराचा खेळाडू म्हणून असणारा जो धर्म आहे तो पाळावा लागतो. आणि त्या चार पिलर्सकडे जर लक्ष दिलं तर ज्याच्याकडे basic genetic hundred percent gift नाहीये त्याला सुद्धा त्याचा एक्सलन्स जो आहे तो गाठता येऊ शकतो आणि अर्ली बर्नआउट जो आहे खेळाडूचा तो टाळता येऊ शकतो. म्हणूनच ती त्या ज्या चार गोष्टी आहेत की आहार आहे, व्यायामाची आखणी आणि पद्धत आहे, झोप आहे पुरेशी प्रकृतीनुसार घेतलेली रात्रीची, आणि आवश्यकतेनुसार त्या खेळाडूची सायकोलॉजी जी आहे, त्याची वैचारिक बैठक जी आहे ती घडवता येणं. या चार गोष्टी जर शक्य झाल्या आणि त्याला शिक्षकांची, पालकांची, शाळेची, सिस्टीमची जर जोड असली तर आता तर भरभरून पदकं मिळतातच आहेत, पण अजून त्याच्यामध्ये भर जी आहे आंतरराष्ट्रीय पातळीवर ती नक्की पडेल. आणि माझ्यासारखं चाळीशी वयाची पार केल्याच्या नंतर सुद्धा खेळामध्ये उत्कृष्टता टिकवणं किंवा वाढवत राहणं हे शक्य होईल. कारण की once an athlete is always an athlete. मी कधी काळी हे करू शकत होतो, मी लहानपणी एवढ्या जोर सपाट्या काढायचो, हे पोट मला आत्ता सुच सुटलंय हो, लिगामेंट टेअर आत्ता झालंय. ही जी वैषम्य आहे हे जे, हे त्या खेळाडूला पुढे झेलावं लागत नाही. आणि म्हणूनच उत्साहाने जे करताय त्याला थोड्याशा बेसिक नीड्सची जी जोड आहे ती दिली तर ते फुलायला आणि अजून खुलायला वेळ लागणार नाही. त्याच्यासाठी माझ्या खूप मनापासून शुभेच्छा तर आहेतच. आणि शब्दप्रयोग जो आहे, स्नायूंचा दमदारपणा वाढवण्याचं एक महिन्याचं हिवाळी शिबिर होतं, त्याच्यासाठी तुम्हाला समारोप समारंभाला अभ्यागत म्हणून बोलवण्यात येत आहे. या वाक्यरचनेच्या प्रेमात कायम असणारी मी, माईकला ध्वनिवर्धक म्हणणं, नोटीस बोर्डला सूचना फलक म्हणणं, याचं काय म्हणतात त्याला बाळकडू घेऊन शाळेतून बाहेर पडणारी मी, माझ्या वेळेस क्रीडाकुल ही कन्सेप्ट नव्हती तरी दल जे आहे ते अंग मोडेपर्यंत ग्राउंडवर राहून करणारी मी, इथे तुम्ही मला ह्या कार्यक्रमासाठी बोलवलात आणि तुमच्याशी संवाद साधण्याची, हे सगळे प्रात्यक्षिक एवढी छान छान बघण्याची संधी दिलीत, याबद्दल मी आपली मनापासून आभारी आहे. आणि भारत माता की जय, भवानी हेच घेऊन पुढे जाऊया आणि आपल्याला शक्य होईल तेवढं हे पुढे पुढे नेत राहूया. धन्यवाद.
अतिशय सुंदर, मार्मिक आणि ओघवत्या भाषेत ताईंनी आपल्याशी संवाद साधलेला आहे. विद्यालयाचे माजी विद्यार्थी म्हणून सुद्धा नक्की आपण आदर्श म्हणून या दृष्टीने आज त्यांच्याकडे पाहू शकतो. एका गोष्टीचा उल्लेख मगाशी राहून गेला की शिबिरामध्ये यावर्षी.
किंवा खरं विद्यार्थ्यांसाठी नाही, सर्वांसाठीच समर्थांनी मांडलंय, अभ्यासोनी प्रकटावे. आता आपलीच एक विद्यार्थिनी असं छान अभ्यासपूर्ण मांडणी करतीये आणि आरोग्य, क्रीडा या क्षेत्रातली एक कृतिशील तज्ज्ञ. हा म्हणजे गीता हा अवघड विषय आहे कदाचित पालकांना, पण ज्ञानयोग का कर्मयोग, पण जिने ज्ञानातून कर्मयोग करून दाखवला अशी आपली विद्यार्थिनी आज पाहुणे म्हणून इथं उभी आहे. त्यामुळे खरं तर खूप आनंद होतोय तिच्या येण्याचा आणि तिच्या उपस्थितीचा सुरुवातीलाच आनंद व्यक्त करतो. मग अशा आमच्या बऱ्याच गप्पा झाल्या आणि नियमितच चालू असतात. आपण ताईला पाहिलंय, ताईच्या सगळ्या गोष्टी, पॉवर लिफ्टिंग करणारी ताई असं वाटतं का रे? आणि पॉवर लिफ्टिंग शब्द माहितीये का काय तो? हा, म्हणजे वजन भरपूर, आकडेवारी तिने सांगितली नाही, ताई तरी एकदा सांगून टाक किती वजन उचलतेस, म्हणजे मुलांना जरा आश्चर्य किंवा त्याचं एकदा त्यांचं त्याचं काय म्हणूयात कुतूहल, किती वजन उचलतेस आहे तर.
पॉवर लिफ्टिंगमध्ये स्क्वॉट, बेंच प्रेस आणि डेडलिफ्ट असे तीन व्यायाम प्रकार असतात. आणि त्याच्यामध्ये खांद्यावर वजन घेऊन उठाबशी काढायची, बेंच प्रेस करायचा आणि जमिनीवरचं वजन उचलायचं, असं हे असते. तर त्याच्यामध्ये क्लासिक पॉवर लिफ्टिंग नावाचा जो प्रकार आहे त्याचं माझ्या गटातलं एशियन रेकॉर्ड एकशे चौतीस किलोचं माझं नाव आहे.
आणि क्लासिक पॉवर लिफ्टिंगची बेस्ट टोटल माझी तीनशे सत्तर किलो एकूण आणि इक्विप पॉवर लिफ्टिंगची चारशे दहा किलो एकूण अशी आहे. Thank you.
तर नुसता अभ्यास नाही, तर अभ्यास आणि कृती हे दोन्ही करणारी आजची आपली.
आहे. आणि तिकडच्या कोपऱ्यामध्ये लाठीकाठीचे प्रशिक्षण घेतलेले आपले सगळे.
हे का अजून ते पत्र?
विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदण्याला. विश्वास हा मनीचा, विश्वास हा मनीचा. अन्याय भ्रष्टतेला आमच्या जगी न थारा, जे जे अनाथरांना पंखात या निवारा. अन्याय भ्रष्टतेला.
अभ्यागता या ठिकाणी लाभलेले आहेत, त्यांचा थोडक्यात मी आता परिचय करून देतो. आज आपल्याला क्रीडा क्षेत्रातील एक उंच कामगिरी करणारी आणि स्वतः आयुर्वेदामध्ये एम डी असणाऱ्या वैद्य शर्वरीताई इनामदार या प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या आहेत. त्यांची आणखी एक नवी ओळख म्हणजे ताई वर्ल्ड चॅम्पियन पॉवर लिफ्टर सुद्धा आहेत. आपण जे अन्न सेवन करतो त्यात योग्य ते बदल केले तर औषधांशिवाय सुद्धा आपल्याला दीर्घायुष्य जगता येतं. या संदर्भातील ताईंचे अनेक व्हिडिओज तुम्हाला यूट्यूबवरती बघायला मिळतील. तसंच पुण्यातल्या सदाशिव पेठेमध्ये आहार आयुर्वेद नावाचं एक क्लिनिक देखील ताई चालवतात. यंदाच्या शिबिरामध्ये आपण स्नायूंच्या ताकदीवरती काम केलं आणि ताईंनी सुद्धा या विषयावरती मास्टरकी मिळवलेली आहे आणि त्या पद्धतीचे अनेक व्हिडिओज हे तुम्हाला यूट्यूबवरती पण बघायला मिळतील.
पुणे येथे कोर ब्रेकर नावाची एक व्यायामशाळा आहे की जी व्यायामशाळा एक आगळा वेगळा प्रकार म्हणून चालवली जाते, की ज्या व्यायामशाळेमध्ये आरोग्य आणि आरोग्यामधनं निर्माण होणारी शक्ती याला महत्त्व दिलं जातं आणि त्या व्यायामशाळेत येणाऱ्या अनेक पालकांना किंवा अनेक लोकांना सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. अशा शि अशा या जिमच्या त्या संचालिका आहेत. त्याचबरोबर विविध वृत्तवाहिन्यांवरून आरोग्य संवर्धन या विषयावर त्या बोलत राहतात. वर्तमानपत्रातून, विविध मासिकांमधून आरोग्यविषयक अवेअरनेस लोकांमध्ये निर्माण करणं हा एक त्यांचा आवडता भाग आहे. त्यांनी केलेल्या कामाबद्दल त्यांना रोटरी क्लबचा व्होकेशनल एक्सलन्स अवॉर्ड तर आरोग्य भारतीचा धन्वंतरी जयंती गौरव पुरस्कार मिळालेला आहे. मगाशी सांगितलं त्या पद्धतीने ताई वर्ल्ड चॅम्पियन पॉवर लिफ्टर असून पंचेचाळीसहून अधिक जिल्हा आणि राज्य पातळीवरती पदकं त्यांनी मिळवलेली आहेत. सहा वेळा राष्ट्रीय चॅम्पियन मिळवणाऱ्या ताईंनी आशिया चॅम्पियनशिप इस्तंबुल तुर्की येथे झालेल्या स्पर्धेत पाच सुवर्ण पदकं मिळवलेली आहेत. अशा पद्धतीने एक आयुर्वेदाचार्य आणि एक नामांकित खेळाडू आणि आपल्या माजी विद्यार्थिनी असा तिघांचा संयोग असलेला एक मेळ या ठिकाणी या व्यक्तिमत्वात जाणवतो आपल्याला आणि त्या आज आपल्या इथं मार्गदर्शन आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, आपल्याशी हितगुज करण्यासाठी या ठिकाणी आल्या. त्यामुळे मी पुन्हा एकदा क्रीडाकुलच्या वतीने ताईंचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो.
अभिनंदन टाळी वाजवूया जोरात, अभिनंदन टाळी. या ताईंनी आपल्याला विद्यार्थ्यांना दिलेली आहे आणि याचा परिणाम नक्कीच आपल्याला या सगळ्या चढत्या ग्राफमध्ये जाणवलेला आहे. मसाजिस्ट दुर्गाताई शिंदे, धन्यवाद. यानंतर आज कोंडल्याची भाजी खाल्ली, असे सगळे प्रकार वेगवेगळे मुलांनी जाणून घेऊन आणि खूप उत्सुकता वाटते की तर नक्की काय ते जाणून घेण्याची उत्सुकता आहे आणि ते घेतल्यानंतर मलाही खूप आवडलं. असं सांगणारा लिहिणारा आपला हा विद्यार्थी अंश पडवळ पाहुण्या नक्की त्याला प्रोत्साहन देत आहेत. आता काही संजीवनीच्या मुला इथे ठेवलेल्या होत्या आणि अभ्यासकांनी त्याचं निरीक्षण केले. अनुष्का भुजबळ पहिल्यापासूनच मराठी भाषेची आवड आहे आणि लेखनही चांगल्या पद्धतीने करते आणि अनुभवही आणि लेखनामध्ये सुद्धा किती दिवस लिहिली आणि कशा पद्धतीने लिहिली असं आपण थोडा साऱ्या गोष्टींचा चांगल्या पद्धतीने उपभोग करून घेतला तो प्रथमेश पाटील.
आणि यावर्षी पहिल्यांदाच आपण असं निरीक्षण केलं आणि मागणी असलेला हा एक प्राथमिक स्वरूपातला विद्यार्थी यज्ञ पवार आणि इयत्ता सहावीसाठी जोरदार टाळ्या. अभिनंदन टाळे.
वैद्य ज्या आहेत दीप्तीताई आणि मेधाताई, या दोघींनी ताईंना सांगून टाकलं की मुलांच्या आहारासाठी आम्हाला ताईकडनं मार्गदर्शन घ्यायला आवडेल. आणि मला खात्री आहे आपले सगळे मार्गदर्शक सुद्धा अशा प्रकारे अभ्यास करत असतात आणि त्याचा आपल्या मुलांना नक्की जास्त उपयोग होईल.
प्रकाश इतिहास निसर्ग माने जे दिव्य दाहक म्हणूनी असावयाचे बुद्ध्या शिवाण धरले हे सतीचे. भारत माता की जय. नमस्ते. एक, दोन, तीन. विश्राम.